तर विधानसभा अध्यक्षांनी कुठल्याही राजकीय पक्षाच्या प्रभावाखाली काम करू नये असं मत ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ उल्हास बापट यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्राची लोकशाही होणार की उतरणीला लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर लोकांची विधानसभा अध्यक्ष, राज्यपाल आणि सुप्रीम कोर्टावरची विश्वासार्हता कमी होत चालली आहे असं देखील बापट यांनी म्हटलेलं आहे.
काही दिवसात ज्या घटना घडल्यात महाराष्ट्रात त्या आश्चर्यकारक आहेत. त्या कुठल्याच वैधा म्हणजे कायद्याच्या किंवा घटनेच्या नैतिकतेत बसत नाही आहेत. आता आत्ता जे स्पीकर काम करतायत हे स्पीकर म्हणून काम करत नाही आहेत. बऱ्याच जणांना हे माहिती नसतं. 10व्या शेड्यूलखाली त्यांना डिस्क्वालिफिकेशनचा निर्णय द्यायचा आहे, म्हणजे ते क्वेसाय ज्युडिशियल ऑथॉरिटीमध्ये बसलेत, ते ट्रिब्युनल म्हणून बसलेत आणि त्यामुळे जज जो असतो, एका तऱ्हेने हे जज आहेत, त्यांनी आरोपीकडे जायचं नसतं. ते जे मुख्यमंत्र्यांकडे काल गेले हे नैतिकतेत कुठेच बसत नाही. शिवाय ते सर्व माध्यमांशी बोलत आहेत. जजनी माध्यमांशी बोलणं हे अजिबात मान्य नाही आहे कायद्याला.